संदेशखालीचं जे प्रकरण आहे जे पश्चिम बंगालमध्ये घडलं, तिथं ममता बानो बसलेली आहे, त्यामुळे ते सहज शक्य झालं. इथं आता एक हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे महाराष्ट्रात, तर मुंबईत संदेशखाली होण्याची भीती तुम्हाला का वाटते?
नाही, संदेशखाली होण्याची भीती वाटत नाही, त्याची सुरुवात तिथून होत असते. सुरुवात तिथून होत असते. म्हणजे मी एक सोलापूरचं माझं दहा बारा वर्षापूर्वीचं व्याख्यान आहे, ते यूट्यूबवर पण मला, मी नेहमी असं सांगतो की श्रीनगर वगैरे आपण म्हणतो, पण ह्याची सुरुवात मदिनेपासून झालेली आहे. म्हणजे तुम्ही सोशिक असता, त्या सोशिकतेचा गैरफायदा उठवला जातो. नेहमी जेव्हा म्हणतात ना टॉलरन्स टॉलरन्स टॉलरन्स, त्या टॉलरन्सची एक दुसरी बाजू असते मित्रांनो. टॉलरन्स कधीपर्यंत असतो? जोपर्यंत तो मला फायदेशीर आहे तोपर्यंत. ज्यावेळेला मी शक्तिशाली होतो तेव्हा टॉलरन्स नको, आता मी म्हणेन ते. म्हणजे ग्रीक संस्कृती बुडाली याचं कारण असं होतं की ग्रीकांचे बुद्धिमंत होते, ते ग्रीक देवतांची टिंगल करायला लागले आणि हळूहळू रोमन कॅथलिकांची संख्या वाढत गेली. आणि जेव्हा रोमन कॅथलिक हल्ले करायला लागले तेव्हा कॉमन रस लोकांच्या लोकांना म्हणलं की हे दैवत आपलं वाच स्वतःला वाचवू शकत नाही, हे आमचं काय करणार, त्याच्यापेक्षा आम्ही रोमन कॅथलिक होतो. लक्षात घ्या, निरो निरो म्हणजे फार सुंदर निरो फिडल वाजवत होता, आपण रोज ऐकतो बोलतो, बरोबर आहे. किती सहजगत्या शब्द गुळगुळीत कसे होतात बघा, की अमुक चाललं होतं, रोम जळत होतं आणि निरो फिडल वाजवत होता. पण निरो निरो हा परवर्ट होता, लक्षात घ्या, निरो हा परवर्ट होता. तो काय करतोय त्याला कळत नव्हतं, पण ते ग्रीक बुद्धिमंत होते ना, ते निरोला कलासक्त राजा, बुद्धिमंत राजा म्हणून त्याचे पाढे वाचत होते. तुम्ही राहुल गांधीचं कौतुक ऐकता, बरोबर आहे ना? रघुराम राजन, सॅम पिट्रोडा, आणखीन मनमोहन सिंग हे राहुल गांधींचं कौतुक करतात की नाही, तसं त्यावेळेला निरोचं कौतुक करायचे. तो त्यांना हे द्यायचा, अनुदान द्यायचा, हे करायचा, त्याच्या बदल्यात हे त्याचं कौतुक करायचे, पण तो मेंटली परवर्ट होता. हे सांगितलं जात नाही, कसं लपवलं जातं लक्षात घ्या. आणि त्यामुळे रोमचं सगळं साम्राज्य बुडालं, त्याचं कारण ते आहे. पण त्याच्याबद्दल बोलायचं नसतं. आपल्याकडे ही नेहमी नॅरेटिव्ह कशाला म्हणतात, नॅरेटिव्ह हा शब्द आता हळूहळू मराठीत सेटल झाला आहे, पण नॅरेटिव्ह म्हणजे काय असतो? आणि हा त्यांना तो आपल्याकडे पण तेच आहे. लक्षात ठेवा, सीतेने लक्ष्मण रेषा ओलांडली होती, रावणाने नाही.
रावणाने लक्ष्मण रेषा ओलांडलेली नाहीये, पण आम्हाला रावण हा विलन दाखवायचा आहे म्हणून कथानक कसं फिरवलं जातं की रावणाने अपहरण केलं, रावणाने सीताहरण केलं. पण जोपर्यंत सीता लक्ष्मण रेषा ओलांडत नाही तोपर्यंत पुढचं रामायण होऊ शकत नाही. दुर्योधन दुःशासनाला विलन बनवले जातात, पण द्रौपदीला पण पणाला लावण्याचं पाप धर्मराजाने केलं होतं, युधिष्ठिराने केलं होतं. आम्ही त्या युधिष्ठिराला पाठीशी घालतो ना तेव्हा आपले गार्ड डाऊन होतात. त्यामुळे वस्तुनिष्ठ बघता आलं पाहिजे, बघता आलं पाहिजे. आणि इथे सगळा फरक पडतो. संविधान बुडवणार, संविधान, अरे काय संविधान? म्हणजे मला काल कुठेतरी एक फार छान विनोद वाचायला मिळाला, ते व्हॉट्सॲपमध्ये हल्ली काय काय असं वाटतं, एका मित्राने मला दाखवलं. तुम्हाला ते एअरपोर्टवर एक कुत्रा बाहेर आला, त्याच्या गळ्यात सोन्याचे दागिने वगैरे सगळे मढलेला होता. बाहेर सगळी कुत्री त्याच्यावर भुंकायला लागली. तेवढ्यात एकाने कोणीतरी ओळखलं, अरे हा आपला मोते आहे, चार पाच वर्ष गायब होता ना. मग सगळे जवळ येतात, काय रे कुठे होता तू, काय आणि एवढं सोनं? दुबईहून आलो होणार. थोडं चांगला गुटगुटीत झालेला. तो दुबईला नाही म्हणे, एकदा कारवामध्ये शिरलो गेलो, तिकडे खाण्यापिण्याची सगळी चैन हे ते. मग परत कशाला आला म्हणाला, नाही तिथे म्हणाला लोकशाही नाही, भुंकायचं स्वातंत्र्य नाही, परत आलो मग, परत आलो म्हणाला. आता सी ए मध्ये मला ॲडजस्ट करून घेतील, इथलं नागरिकत्व मिळेल मला. तेव्हा हे जे बोलतात ना ते त्यांना ते बोलतात ते तरी काय कळतं का? मी कोल्हापूरला एका कार्यक्रमात होतो, तिथे तेच बोललो. पण हे जे सगळे बोलतात ना ते तुम्ही फूड ब्लॉग्स बघता, त्याच्यात काय काय गंमत असते, अमुक टाका हे इतकं मिलीग्रॅम, ते त्या अर्धा टीस्पून आणि अमुक तमुक सगळं असतं. पण एक वाक्य कॉमन असतं, कुठच्याही कोणाचाही फूड ब्लॉग्स घ्या त्याच्यात एक वाक्य कॉमन असतं, स्वादानुसार नमक, चवीपुरते मीठ. फुले शाहू आंबेडकर हे चवीपुरतं मीठ आहे. हे मी कोल्हापूरला बोललो, आमचे चंद्रकांत दादा म्हणाले अहो भाऊ असलं बोलायची इथे कोणी हिंमत करत नाही. म्हटलं आहे की नाही सांगा मला. म्हणजे पवारांना पाहिजे तेवढं मीठ जरा जास्त होतं, ह्याला नको तो मीठ कमी करतो. तसं अरे आणि कोणी वाचलेला नसतो फुले शाहू आंबेडकर, किती लोकांनी वाचलेला असतो, पण ते बोलत राहायचं, फक्त बोलत राहतात आणि त्यांना माहिती नसतं फुले शाहू आंबेडकर. हो गोविंद पानसरे, मी दोन तीन लोकांना असं म्हटलं काय तू बोलतोयस, पानसरे वाचलायस तू? पानसरे यांचं इतकं सुंदर एक पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी लिहिलंय की शोषक भांडवलदार, ते कम्युनिस्ट होते, त्यामुळे शोषक महाचतुर असतात. शोषितांचा विचार मांडणाऱ्यांना ते आपले विचारवंत म्हणून घोषित करून टाकतात. मित्रांनो, मी जेव्हा नवीन पत्रकार होतो सुरुवातीच्या काळामध्ये, तेव्हा नवा काळ आणि मराठा ही दोन सामान्य जनांची पत्र वर्तमानपत्र म्हटली जायची. आणि कुठलाही कामगार युनियनवाला आमच्याकडे यायचा हक्काने, आम्ही त्याचं छापायचो. आणि त्यावेळेला हे सगळे कम्युनिस्ट समाजवादी हे लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्सला भांडवलदारांचे पत्रकार मानायचे. आजचे सगळे तिथले संपादक पत्रकार हे कम्युनिस्ट आहेत. पानसरेंनी काय लिहिलं कळलं तुम्हाला? ही ते पोपटपंथी करणाऱ्यांना पानसरे पण माहीत नसतो, पण पानसरे अमर रहे, पानसरे हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है. गधड्याने पानसरे पण वाचलेला नसतो, तो मी वाचलेला असतो. आणि त्यामुळे माझ्याशी हुज्जत करायला येत नाहीत. मुद्दा असा असतो ना की मला आता जो दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा मी त्या मुंबई तक चॅनेलवर होतो, त्या साहिल जोशी आणि त्याला म्हटलं अरे काय बोलताय तुम्ही, मग काय तो उद्धव ठाकरे म्हणतात माझा बाप पळवला, माझा पक्ष पळवला, ते आणखीन कोणतरी म्हणतात आमचे आमदार पळवले. अरे तुमचा अजेंडा पळवला मोदींनी, तुम्हाला पत्ता नाहीये. ऐंशी कोटी लोकांना राशन फ्री, गॅस दिला, अमुक, हा लिबरल अजेंडा आहे. तुमच्याकडे अजेंडा कुठे राहिला सांगा, तुम्ही काय देणार आहे, काय देणार आहात तुम्ही? हे राहुल गांधी सांगतात की एक लाख रुपया खाट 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 खाते में, पण समोर बसलेला एक त्याला विचारत नाही कौन से खाते में, ये खाता तुमने निकाला है, तेरे मनमोहन चाचा ने निकाला है, तेरा पप्पा राजीव गांधी ने निकाला है, तेरी दादी इंदिरा गांधी ने निकाला है, ये खाता निकाला किसने, खोला किसने? वो तो मोदी ने निकाला है ना. तो कम से कम इतना तो मान ले कि मोदी ने राहुल गांधी के लिए काम किया है. उनतीस या चौंतीस में जब कभी राहुल गांधी प्राइम मिनिस्टर होगा और खट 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 खाते में एक लाख रुपया डालेगा, इसके लिए मोदी ने अभी से खाते खोल कर रखे. आता हे बघितल्यावर, पण हे तुमच्या समोर होतं ना, तो राहुल गांधी बोलतो, समोर बसलेला पत्रकार त्याला विचारत नाही तू खात्यात कुठच्या टाकणार, ती खाती तू काढली का बाबा? किती साधी गोष्ट आहे बघा. आणि हा प्रश्न विचारायची एक तर हिंमत नसते किंवा अक्कल नसते.
हा प्रॉब्लेम आहे. आणि मग लोकशाही धोक्यात आहे, बरोबर. कोणाची लोकशाही धोक्यात आहे? कोणाची लोकशाही धोक्यात आहे? तुमची आणि आमची. मी तुम्हाला सांगतो, हा माझ दोन हजार एकोणीसला माझ्या पुस्तकाप्रमाणे निकाल लागले तर मुंबई मिररच्या संपादिका मिनल बघेल म्हणून होत्या, त्यांनी मला बोलवलं होतं, आमच्या सगळ्या एडिटोरियल स्टाफला तुम्ही शिकवा की तुम्ही सांगा, समजवा की हे अंदाज तुम्ही कसे काढलेत. तुम्ही त्यांना सुरुवातीला सांगितलं, मैं आपको समझाऊंगा जरूर, लेकिन स्टैम्प पेपर पर लिख देता हूं कि आपको कुछ समझेगा ही नहीं. तो ते म्हणाले, ऐसा क्यों बात कर रहे हैं आप? मतलब बिल्कुल समझाना मेरा काम है, लेकिन समझना आपका काम है, वो तो आपको करना नहीं है. आता किती सोपी गोष्ट असते. शेवटी त्यांना मी माझ्या पद्धतीत सोपं करून सांगितलं. म्हटलं एक बात है कि दुनिया दो हज़ार उन्नीस में आ गई है, आप निन्यानवे में अटके हो, क्या करे कर सकते? तो म्हटलं कैसे? म्हटलं नव्याण्णवमध्ये मी पहिल्यांदा लॅपटॉप तोशिबाचा घेतला होता, म्हणजे माझ्या बायकोने आणला होता अमेरिकेहून. त्याची मेमरी चार जी बी होती आणि ती तेव्हा खूप वाटायची. म्हटलं आता मोबाईल आणि स्मार्टफोनमध्ये म्हटलं चारशे पाचशे जी बी आलेले आहेत. म्हटलं आजचा कुठला तरी ॲप त्या तोशिबाच्या त्या जुन्या लॅपटॉपवर डाउनलोड पण होणार नाही, आणि करायचंच असेल तर त्याची ओरिजिनल मेमरी सगळी डिलीट करावी लागेल. बिल्कुल उसी तरह से आपके दिमाग में जो कचरा भरा है वो पूरा डिलीट करना पड़ेगा, तब मैं जो बोलूंगा वो डाउनलोड होगा.